सुप्रभात दोस्तों, मैं हूँ आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्माला माझा सप्रेम नमस्कार. मीरा भाईंदर शहरामध्ये आज लख्ख सूर्यप्रकाश आहे. सकाळची साडेआठ नऊची वेळ आहे. सर्वांना सुप्रभात. मित्रांनो, इथे मेट्रो रेल्वेचं काम चालू आहे आणि रात्री दहा नंतर इथे थोडीशी वाहतूक पण कमी असते किंवा कुठल्या तरी एक साईडचा ट्रॅक जो आहे ते बंद करतात वाहतुकीसाठी. एका ट्रॅकवर काम चालतं त्यांचं, बोथ वे ट्रॅफिक करतात ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीने आणि रात्रभर इथे हेवी वर्क चालू असतं. मित्रांनो, डेली व्लॉगचा हा सिलसिला चालूच आहे. मला काही यूट्यूबर क्रिएटर्स यूट्यूब क्रिएटर्सचा आवर्जून उल्लेख करावासा वाटतो. आमचे मित्र आहेत छत्तीसगडचे रहिवासी, बेसिकली ते बाईक रायडर आहेत, चिंतामणी जयपुरी सर. चिंतामणी जयपुरी सरांचे ब्लॉग्स मला अतिशय आवडतात. जवळजवळ साडेतीन लाख त्यांचे फॉलोअर्स आहेत. बाईक राईड करत असतात ते. त्यांच्यापासूनच मी सुद्धा बाईक रायडिंगची आणि व्लॉगची प्रेरणा घेतलेली आहे. पाच वर्षापूर्वी चिंतामणी जयपुरी सर सहकुटुंब आले होते. त्यांच्यासोबत त्यांचे मित्र जितेंद्र अग्रवाल, निशा भाभीसुद्धा आल्या होत्या. तीन दिवस ते आपल्याकडे मुक्कामाला होते. आम्ही खूप गप्पा मारल्यात, खूप धमाल केली. सरांना ग्लोबल पॅगोडाला घेऊन गेलो होतो. फिल्म सिटीलासुद्धा त्यांना बघायचं होतं. फिल्म सिटीची आम्ही टूर केली. अतिशय आनंद झाला. आमच्या घरावर त्यांनी एक एपिसोड बनवलेला आहे, मायानगरी मुंबई, चिंतामणी जयपुरी. अवश्य बघा मित्रांनो. पूर्ण अर्ध्या तासाचा त्यांनी व्हिडिओ बनवलेला आहे, चिंतामणी जयपुरी मायानगरी मुंबई. खूप आनंद वाटला. चिंतामणी सर, यदि आप यह वीडियो देख रहे हैं तो आपको दिल से शुक्रिया. मित्रांनो, मराठी क्रिएटरसुद्धा आपल्याकडे खूप आहेत. वैभवशाली कोकण, श्रीयुत बाळा पाटेकर साहेब हे सुद्धा खूप छान क्रिएटर आहेत. कारण बघा, अतिशय साध्या पद्धतीने ते बोलतात, अतिशय उद्बोधक बोलतात. त्यांच्या बोलण्यामध्ये कुठेही बडेजाव नसतो किंवा कुठेही असं जास्त ताणून धरलेलं नसतं. अतिशय सहज रीतीने ते विषय मांडतात आणि यूट्यूब संबंधी खूप चांगली चांगली जाणकारी देतात. विशेषतः नवीन क्रिएटरसाठी त्यांचं योगदान फार बहुमोल आहे. कमी सबस्क्रायबर असलेले किंवा वा कमी वॉच टाईम असलेल्या क्रिएटर्ससाठी ते खूप मेहनत घेतात, सर्वांना प्रमोट करतात. खूप चांगले आहेत तुमचे मित्र बाळा पाटेकर सर. वैभव वैभवशाली कोकण हा त्यांचा चॅनल आहे, आपण नक्कीच विजिट करा. त्याप्रमाणे क्रिएटर महिलासुद्धा खूप पुढे आहेत. हो, लेख कृषीशी म्हणून चॅनल आहे, मनीषा खालकर म्हणून त्या क्रिएटर आहेत. या ताईंचे सुद्धा व्हिडिओ खूप छान असतात. शेताजवळच त्यांचं घर आहे आणि अगदी दैनिक रुटीनचे जे व्हिडिओज आहेत, डेली व्लॉग्स त्यांचे अतिशय छान असतात, बघण्यासारखे असतात. मनीषा ताईंना मी खूप वर्षांपासून फॉलो करत आहे आणि लेक कृषीची चॅनलच्या मनीषा खालकर ताई सुद्धा माझे व्हिडिओ नियमित बघतात आणि विशेष म्हणजे त्यांचे जे कॉमेंट्स असतात ते अतिशय डिटेल्स आणि समर्पक असतात. मनीषा ताई, तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर मनपूर्वक धन्यवाद. असे आपले हे क्रिएटर्स आहेत. आपण सर्व क्रिएटर्सचा इथे उल्लेख करू शकत नाही वेळेअभावी, पण मी असं ठरवलेलं आहे की डेली जे क्रिएटर्स जे आहेत, प्रत्येक दिवशी एका क्रिएटर्सचा आपण विशेष सांगायचं. याचं कारण काय की जे आमचे न्यू कमर क्रिएटर्स आहेत, ज्यांचे सबस्क्रायबर कमी आहेत किंवा ज्यांना विषय कसा मांडायचा याची कधीकधी अडचण होते, तर त्यांच्यासाठी आपण थोडा वेळ का होईना व्हिडिओतला थोडासा हा पार्ट अवश्य दाखवूया. तुमच्या माहितीतले किंवा तुमच्या आवडीतले जर कोणी क्रिएटर्स असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये त्या क्रिएटर्सचं नाव अवश्य कळवा. आपण नक्कीच त्याच्यात मेन्शन करू, उल्लेख करू. रेसिपीच्या चॅनलच्या तर महिला वर्ग अतिशय उत्कृष्ट काम करतायत. मला त्यांचा कॉन्फिडन्स खूप आवडतो. अतिशय आत्मविश्वासपूर्वक त्या बोलतात, न अडखळता आणि विषयाशी सुसंगत असे बोलत असतात.
मित्रांनो, आपले जे भाषिक, स्थानिक भाषिक जे क्रिएटर्स आहेत त्यांना बऱ्यापैकी मर्यादा असतात, कारण भाषेची मर्यादा आहे, सबस्क्रायबरच्या संख्येची मर्यादा आहे. फक्त मित्रांनो एवढंच लक्षात ठेवा की आम्ही जे रिप्लाय देतो, प्रत्येक जो सबस्क्रायबर आहे त्यांचा रिप्लाय अतिशय मन लावून करा. बरेचसे मंडळी मी क्रिएटर्स बघितलेत, प्रॉपर रिप्लायसुद्धा देत नाहीत किंवा फक्त टी एच क्यू म्हणतात, म्हणजे thank you. अरे भल्या माणसांनो, दोन शब्द मोठ्या मनाने बोला, आमचा शाब्दिक कंजूषपणा इथे करू नका, है ना. तुम्हाला योग्य वाटतंय की नाही बघा, नक्कीच तुम्हाला योग्य वाटेल, कारण सबस्क्रायबर मोठ्या आशेने तुमचा व्हिडिओ पाहतो आणि त्याला त्याचे ॲक्नॉलेजमेंट द्यायची असते किंवा ॲक्नॉलेजमेंट बघायची असते. मग आपण अगदी मोठ्या मनाने त्यांना रिप्लाय द्या, शक्य असेल तर चटकन रिप्लाय द्या, पण जर उशीर झाला तरीसुद्धा रिप्लाय मोठ्या मनाने आणि मोठ्या मोठ्या शब्दात द्या, जेणेकरून जे आपले सबस्क्रायबर आहेत, वॉचर आहेत, ते खूप आनंदित होतील. मित्रांनो, आपला विषय फारच सिरियस होत चाललेला आहे, काही सिरियस घेण्याचं गरज नाही आहे. आपण थोडंसं आता लहान मुलांचं ॲक्टिव्हिटी बघूया. खूप मजा वाटते लहान मुलांची ॲक्टिव्हिटी बघताना, आनंद होतो. रम्य ते बालपण, लहानपण देगा देवा, मुंगी साखरेचा ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.